नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि आज आहे भौम प्रदोष. भौम प्रदोष जे व्रत असतं, मंगळवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला भौम प्रदोष असं म्हणतात. हे व्रत ठेवून भगवान शंकरांबरोबर हनुमानाचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतो. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला पाळले जाते. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण प्रदोषचं व्रत करतो तर त्यावेळेस घरात असणारे सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि महादेवाची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. प्रदोष व्रताला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकर यांची विधीनुसार पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्यास सर्व कामं व्यवस्थित पार पडतात आणि भोलेनाथ यांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होते. प्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळात भगवान शिव यांची भक्तिभावाने पूजा केल्यास एखाद्या व्यक्तीला निरोगी देहाचं वरदान मिळतं. याशिवाय भगवान शिव यांच्या कृपेने भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शत्रूंवरती विजय मिळवण्यासाठी हा उपवास अतिशय चांगला मानला जातो. प्रदोष व्रताच्या दिवशी तुम्हाला प्रदोष व्रतात अबीर, गुलाल, चंदन, अक्षत, फुले, धतुरा, बिल्वपत्र, कलावा, दीपक, कपूर, मिठाई, अगरबत्ती आणि फळं तुम्हाला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे असतात. प्रदोष व्रताची पूजा ही प्रदोष काळात म्हणजेच भगवान शिवशंकरांचे जो प्रदोष काळ असतो तर तो त्यांना अतिशय प्रिय आहे. सूर्यास्त होण्याच्या 45 मिनिट अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर 45 मिनिट नंतर याला प्रदोष काळ म्हटलं जातं. या प्रदोष काळामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजा करायची असते. यानंतर भगवान शिवशंकर यांच्या मंत्रांचा जप करायचा असतो. आता आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी, आता भौम प्रदोष जे आहे तर ते उद्या आहे, तर उद्या रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे, कशा पद्धतीने म्हणायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तुम्हाला शक्य झालंच तर उद्या तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आता ज्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा सांगितली त्या पद्धतीने पूजा करायची आहे. नाहीतर आपल्या घरामध्ये शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगाची पूजा करा. सकाळ संध्याकाळ आरती करा. बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्र, धतुरा, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करा. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये म्हणायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे कधी, तर 5 ते 7चा जो काळ असतो, 5 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंतचा जो काळ असतो याला प्रदोष काळ म्हटलं जातं. 45 मिनिट सूर्याच्या बुडण्याच्या अगोदर आणि 45 मिनिट नंतर याला प्रदोष काळ म्हणतात. तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र कशा पद्धतीने म्हणायचा आहे बघा.
सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. साफसफाई म्हणजे झाडू वगैरे मारून घ्यायचा, हातपाय स्वच्छ धुवायचे, आंघोळ करता आली तर आंघोळसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावायचा, गंध फुलं अक्षदा भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे, एक धूप लावायची आहे किंवा अगरबत्ती लावायची. त्यानंतर घंटीचा नाद करायचा आहे आणि तिथे आसनावरती बसायचं, डोळे बंद करायचे, हात जोडायचे, पाठीचा कणा ताट ठेवायचा आणि त्यानंतर डोळे बंद करून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र कोणता आहे? श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला 108 वेळेस एक माळ तुम्हाला या मंत्राची करायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राची 108 वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. आणि प्रदोषच्या व्रतापासून सलग तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. ज्यावेळेस रोज रोज आपण भगवान शिवशंकरांची उपासना करतो त्यावेळेस आपली इच्छा ही त्यांना पूर्ण करावीच लागते. कितीही दारिद्र्य असू द्या, कितीही गरिबी असू द्या घरामध्ये, तर ती सर्व संपून जाईल आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणजे हे शिव, हे शंकर, मी तुला नमस्कार करतो, तर असा त्याचा अर्थ होत असतो. तर हा जो मंत्र आहे तर तो शिव म्हणजे शिवमहापुराण जे आहे तर त्याचा मूलमंत्र मानला जातो. जो कोणी ह्या मंत्राचं पठण करतो किंवा श्रवण करतो त्याच्या जीवनातील सर्व त्रास हे आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की तुम्ही हा जो मंत्र आहे तर तो म्हणा, याचे तुम्हाला खूप चांगले फायदे लाभ होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.